मंडळी, भारतीय सैन्याने operation sindoor पाठोपाठ पुन्हा एकदा पाकिस्तानमध्ये अगदी आतपर्यंत मुसंडी मारत पाकची रडार यंत्रणा आणि एअर डिफेन्स यंत्रणा नष्ट केली. पाकिस्तानचे 50 पेक्षा जास्त ड्रोन हवेतल्या हवेत उडाले. HQ-9 जमीनदोस्त झालं, कराची बंदराचे चिथडे उडाले आणि रावळपिंडीचं स्टेडियम अक्षरशः बेचिराग झालं. आणि इकडे भारताच्या हद्दीत शत्रूचं साधं चिटपाखरूही उडत नव्हतं, कारण भारताचं सुदर्शन चक्र ते हवेतल्या हवेत पाकिस्तानी ड्रोन मिसाईलचा करेक्ट कार्यक्रम करत होतं. पाकिस्ताननं भारतातल्या 12 शहरांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, पण शक्य झालं नाही. पाकिस्ताननं श्रीनगर एअरपोर्टवर हल्ला चढवला, पण तेही शक्य झालं नाही. पाकिस्तानला दरवेळी पराभवाचं तोंड पाहावं लागलं, ते फक्त आणि फक्त S-400 defence सिस्टममुळं. हेच एअर डिफेन्स सिस्टम नेमकं आहे तरी काय? त्याच्यासमोर पाकिस्तानचा का निभाव लागत नाही? पाकिस्तानचं HQ-9 air defence system, भारताचं S-400 system मध्ये नेमकं कोण किती पॉवरफुल आहे, याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय Vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. भारतीय सैन्याने operation sindoor पाठोपाठ पुन्हा एकदा पाकिस्तानमध्ये अगदी आतपर्यंत मुसंडी मारत पाकची रडार यंत्रणा आणि एअर डिफेन्स यंत्रणा नष्ट केली. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय हवाई दलाने Pakistan आणि POK मधील दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट करण्यासाठी हॅमर, स्कॅल्प आणि इतर अचूक शस्त्रांचा वापर केला. पण या ऑपरेशनमध्ये S-400ने भारतीय हवाई क्षेत्राचे रक्षण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. गुरुवारी मध्यरात्री अचानक भारताच्या हद्दीत पाकिस्तानी ड्रोन आले, मिसाईल झेपावल्यात, पण भारतावर भ्याड हल्ला करण्याचा पाकिस्तानचा मनसुबा भारतानं तात्काळ उधळून लावला, कारण पाकिस्तानी हल्ल्यासमोर ढाल बनून पुढे आलं S-400 air defence system. S-400 हे केवळ एक एअर डिफेन्स सिस्टम नाही, तर भारताचं आकाशातलं ब्रह्मास्त्र आहे. एकट्या S-400ने पाकिस्तानचे 50 पेक्षा जास्त चिनी ड्रोन्स हवेतल्या हवेत उडवलेत. आता या S-400 बद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. S-400 हे एक एअर डिफेन्स सिस्टम आहे. भारताच्या हद्दीत शत्रूचा कुठलाही ड्रोन, फायटर जेट अथवा मिसाईल असो, S-400 त्याला हाणून पाडण्यात सक्षम आहे. भारताने रशियाकडून सुमारे 5 अब्ज डॉलरच्या करारानंतर 2018मध्ये ही मिसाईल सिस्टीम खरेदी केली. या करारात भारताने 5 युनिट S-400 missile system खरेदी केल्या. ही अत्याधुनिक प्रणाली पंजाब, राजस्थान आणि जम्मू काश्मीरच्या सीमावर तैनात आहे. S-400 हे आज भारताचं सुवर्ण कवच ठरतंय. 2018 साली रशियाकडून ही प्रणाली भारतानं विकत घेतली आणि तिला सुदर्शन असं नाव दिलं. S-400 हे हवेतला कोणताही हल्ला निकामी करण्याची क्षमता ठेवतं. विशेष म्हणजे ही प्रणाली एकाच वेळी तब्बल 36 टार्गेट नष्ट करण्याची क्षमता बाळगते. या प्रणालीत 400 किलोमीटर लांब आणि 300 किलोमीटर उंच हल्ला थोपवण्याची क्षमता आहे. अत्याधुनिक रडार सिस्टममुळे वेगाने येणाऱ्या मिसाईल्स, 600 किलोमीटरवर असेल तरीही S-400 यंत्रणा तात्काळ ॲक्टिव्ह होते. रशिया, युक्रेन आणि सिरिया युद्धातही S-400चा वापर झाल्याचं सांगितलं जाते. भारताच्या या सुदर्शनमुळं पाकिस्तानचं एकही ड्रोन भारताच्या जमिनीवर उतरू शकलं नाही. आता पाकिस्तानच्या HQ-9 air defence सिस्टमबद्दल जाणून घेऊ. 1990 साली तयार झालेल्या HQ-9 air defence सिस्टमला चायनानं पाकिस्तानला चिपकवलंय. भारताचं S-400 जवळपास 400 किलोमीटरवरून मारा करू शकतं, तर पाकिस्तानचं HQ-9 केवळ 125 किलोमीटरवरून मारा करू शकतं. S-400 एकाच वेळी 36 टार्गेट नष्ट करतं, तर HQ-9 एकाच वेळी फक्त 10 टार्गेट नष्ट करतं. S-400 2007 साली तयार झालंय आणि पाकिस्तानला HQ-9 म्हणजे आपण म्हणतो तसं 1857च्या काळातलं, म्हणजे 1990 सालचं आहे. S-400चं तंत्रज्ञान रशियानं विकसित केलंय, तर HQ-9चं चायनाचं आहे. तो कितपत टिकतो याची शाश्वती खुद्द चायनाला सुद्धा नाही. S-400 600 किलोमीटरवरून शत्रूला हेरतं, तर HQ-9ची रेंज फक्त 300 किलोमीटरवर आहे. विशेष म्हणजे पाकिस्तानचं हे HQ-9 system भारतानं सपाट करून टाकलंय, म्हणूनच पाकिस्तानची पळताभुई थोडी झाली आहे. S-400ने पाकिस्तानच्या नाकी नऊ आणलंय. S-400 हे भारताचं अभेद्य सुरक्षा कवच बनले, जे एकाच वेळी Pakistan आणि चीनला सडेतोड प्रत्युत्तर देऊ शकतं. तुम्हाला भारताच्या या सुदर्शन चक्राबद्दल काय वाटतं हे कॉमेंट करून नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ या चॅनलवरती प्रथम बघत असाल तर आपल्या Vedh.com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.